श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त, आजपासून आपण स्वामी सूत यांची जीवनयात्रा ऐकणार आहोत.
बिल्वदल एक. श्री स्वामीसूत महाराजांचे कार्य. जीवनाची मासोळी काढता बाहेरी, कैसा वाचे तरी जीवतीचा. स्वामीसूत तथा हरिभाऊ तावडे हे अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ माऊलींचे एक प्रमुखतम शिष्य होत. वयाच्या अठ्ठावीसाव्या वर्षी ते एका अजब नाट्यातून श्री स्वामी सेवेत आले. त्यानंतर पुढील पाच सहा वर्षे त्यांनी श्री स्वामी कार्याचा डंका सर्वदूर नेला. देह प्रारब्धवश अवघ्या पस्तीशीच्या उंबरठ्यावर त्यांचे देहावसान झाले. त्यांची कार्य कारकीर्द अत्यंत लहानशी असली तरी एवढ्याशा काळात त्यांनी उभारलेल्या ध्वजा आजही उंच उंच लहरत जनमानसांचे व्यावहारिक व पारमार्थिक आयुष्य समृद्ध करीत आहेत. श्री स्वामी माऊलीने त्यांना तू माझा सूत हो असे म्हणत पोटाशी धरून कुरवाळले. श्री स्वामी समर्थ हे प्रत्यक्ष परब्रह्म. त्यांचा स्पर्श होताच हरिभाऊंच्या शरीरात अंतर्बाह्य बदल होत ते पूर्णतः विरक्तीकडे झुकले. विशेषतः पूर्वसंस्कार नसलेल्या हरिभाऊंमध्ये आमूलाग्र बदल झाले. त्यांनी सर्वांसमोर उपासना परंपरेचा एक अनमोल आदर्श ठेवला. त्यांचा हरिभाऊ हे स्वामीसूत हा परिवर्तनाचा प्रवास क्षणार्धात झाला. श्री स्वामी कृपा होताच हरिभाऊंमध्ये ऋतंभरा प्रज्ञा जागृत होऊन ते शीघ्र काव्याची निर्मिती करू लागले. हजारो मुमुक्षांना त्यांनी श्री स्वामी सेवेस उद्युक्त केले. या प्रक्रियेत अनेकदा द्वंद्वाचे प्रसंग उद्भवले, पण स्वामी कृपाबळामुळे ते प्रत्येक दिव्यातून पार झाले. हे स्वामीसूत कोण, कुठले, त्यांच्याविषयी नेमकी माहिती देता येईल का या विचाराने बरेच तपशील पडताळून पाहिले, परंतु जुन्या चरित्रात उल्लेखिलेल्या संक्षिप्त संदर्भाव्यतिरिक्त फार काही नवी माहिती उपलब्ध होत नाही. त्यांनी रचिलेले श्री स्वामी काव्य पडताळल्यावर मात्र त्यांच्या एकूण स्वामी कार्यावर महत्त्वाचा प्रकाश पडतो. त्यांच्या रचनांद्वारे ते आपल्या सहकाऱ्यांशी, स्वामी उपासकांशी संवाद साधताना दिसतात. त्या काळात काव्यरचना ही जणू एकमेकांची संवादाचीच भाषा असावी. श्री स्वामीरायांचे अभंग, त्यांचे रूपवर्णन, स्वरूपवर्णन, आर्त आठवणी, प्रार्थना, श्रींबाबत नित्यपाठ, दासगृहस्थ यती दीक्षा अभंग, श्री स्वामी कार्याविषयी जनतेत जागरूकता आणण्यासाठी त्यांनी भक्तांना कळवळून केलेले आवाहन, गायलेले अक्कलकोट महात्म्य, दांभिक जनांना केलेल्या सावध सूचना, व्यवहारात अडकून पडलेल्या लोकांविषयी व्यक्त केलेली खंत, भक्तांना बोधपर मार्गदर्शनाविषयीची प्रत्येक रचना हा त्यांनी साधकांशी साधलेला संवादच होय. कुठेतरी श्री स्वामी समर्थ गुरूंचे अंतरंग शिष्य श्री आनंदनाथ महाराज यांच्या काव्यरचनांशी क्वचित मेळ जुळणारे श्री स्वामी सुतांचे अभंग पाहून आपण आश्चर्यदंग होऊन जातो. अर्थात प्रत्येक उगमातून वाहू लागलेले पवित्र जल जसे सारखेच असते तसे हे आहे.
स्वतः सर्व काही प्राप्त केल्यानंतर जगाच्या कळवळ्यापोटी या साधुसंत सत्पुरुषांनी व्यक्त केलेले हे अव्यक्ताचे शब्दरूप वर्णन होय, ज्या पठणाने आपण थक्क होऊन जातो. सामान्य जीवांची कानउघाडणी करणाऱ्याच या रचना होत. आपण हे सारे टप्प्याटप्प्याने जाणून घेणार आहोत. महत्त्वाचे म्हणजे तुम्ही या रचनांना रचनाकारांच्या जीवनचरित्राला जाणून घेतले पाहिजे, कारण आपण कल्पनेने आपले आयुष्य जे सुखदायी समजता त्या कल्पनासृष्टीला ढासळून टाकणारे असे विलक्षण जीवन आपण स्वामी सुतांच्या या जीवनचरित्रातून अनुभवणार आहोत. देवभक्त हो, सामान्यतः एक यशस्वी म्हणता येईल असे जीवनमान जगणाऱ्या हरिभाऊ दाजीसाहेब तावडे या तरुणाने श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेतले काय आणि पहिल्याच भेटीत श्री सद्गुरू स्वामी समर्थ माऊलीने असे केले काय की तो तरुण गृहस्थ आपला संसार लुटविण्यास उद्युक्त झाला. त्यांना नंतर अवघे पाच सहा वर्षांचे जीवन लाभले. आज त्याला जवळपास दीडशे वर्ष होत आहेत, परंतु त्यांच्या त्या पाच सहा वर्षांच्या जीवनमानाचा ठसा संपूर्ण श्री स्वामी समर्थ उपासकांवर पडलेला आहे. व्यावहारिक जीवनापेक्षा त्यांच्या पारमार्थिक वाटचालीला आपण सुवर्ण वलयांकित ठरवू असे ते जीवन होय. हा नेमका बदल प्रत्येक स्वामी साधकाने जाणून घेतलाच पाहिजे, इतका तो महत्त्वपूर्ण आहे. किती जणांना माहीत आहे की मुळात मी असा नेमका कोण आहे? तुमचा हा मानवी जन्म कोणत्या कारणासाठी झाला आहे? आपण असल्याची जाणीव जर आपल्याला आहे तर एवढे तरी कळायला हवे की आपला पूर्वजन्म होता, आता प्राप्त जन्म चालू आहे आणि प्रारब्धवश पुढील जन्मही असेल. आज आपण नात्यागोत्यात घट्ट जखडले आहोत, मग पूर्वजन्मात याच नातेवाईकांसमवेत होतो का? पुढील जन्मात आपली हीच पत्नी, मुले, भावंडे असतील का? मुळात नरदेहाची प्राप्ती होईल हेही कशावरून? तरी आपण या सर्वात इतके गुंतले आहोत की आपण प्रत्येक जण वाल्याकोळी झालो आहे. वाल्याचा वाल्मिकी का व कसा झाला याच्या माहितीत कुणाला स्वारस्य नाही. संसारात आपण आहात जरूर असा, परंतु संसार आपल्यामध्ये असता कामा नये. म्हणजे याच देही जीवनमुक्तीचा सोहळा पाहता यावा. हरिभाऊंना पडलेले हेच कोडे श्री स्वामींनी प्रथम भेटीतच त्यांना उलगडून दिले. श्री स्वामी समर्थ सगुण रूपात आता कसे भेटतील? निर्गुणामध्ये तर तेच आहेत. त्यांच्या अखंड नामस्मरणात ते अवचित भेटतात. त्यासाठी निजध्यास हवा, जो हरिभाऊंनी धरला व ते स्वामीसूत झाले. असे बनण्यासाठी ते प्रत्येकाला आग्रह धरीत आहेत. त्यासाठी विविध दाखले देत आहेत. ते मनोभावे समजून घ्या. प्रत्येक पुढील प्रकरणागणिक आपण ते जाणून घेणार आहोत.
जीवनाचे खरे मर्म तुम्हाला कळले तर खऱ्या सौख्याचा परमावधी ती काय हेही प्रत्येकाला कळेल. भौतिक सुखात मस्तीत पोहणाऱ्या, आपण जे जगत आहोत तेच काय ते यशस्वी जीवन असे समजणाऱ्या हरिभाऊंना श्री स्वामी महाराजांनी अलगद उचलून एका वेगळ्याच जीवनाचे दर्शन घडवले व त्यांना कसे आमूलाग्र बदलवले ते आकळून घेण्यासारखे आहे. जीवनाची मासोळी काढता बाहेरी, कैसा वाचे तरी जीव तिचा. बिल्वदल दोन. श्री स्वामी सुतांच्या घराण्याची पूर्वपीठिका. आठवण यावी मुलाची बापासी, आहे हो प्रवासी बाळ तुझा. श्री स्वामी समर्थ हे संचारेश्वर बनून सर्वत्र फिरत असता तळ कोकणातही आले होते. राजापूर या तळकोकणातील महत्त्वपूर्ण स्थळी ते जैतापूर खाडीच्या परिसरात गेले होते. तसेच राजापूर जवळच्या उन्हाळे गावी गेले होते. राजापूरच्या गंगा उगमाच्या पवित्र स्थळीही अक्कलकोटात येण्याआधी येऊन गेले. येथून अवघ्या दहा किलोमीटरवरील विल्ये गावी आपले चरित्रनायक हरिभाऊ दाजी तावडे यांचा जन्म झाला. जन्म साधारणतः सन अठराशे चाळीस दरम्यानचा. सन एकोणीसशे साठ नंतर विल्ये परिसरावर तावडे कुटुंबाचेच वर्चस्व होते. हरिभाऊ हे येथील प्रतापजी घराण्याचे वंशज. तावडे मंडळी ही पूर्ववशात मराठ्यांच्या आरमारावरची सरदार मंडळी. राजापूर जवळील आडिवरेच्या महाकाली महालक्ष्मी महासरस्वती या महाप्रसिद्ध देवस्थानशी तावडे घराण्याचा संबंध आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांनी ज्या जीवांना आपल्याजवळ ओढून घेतले त्या बहुतेक घराण्यांचा त्या साधकांच्या पूर्ववशात धर्मरक्षणाशी संबंध आलेला आहे. ती पार्श्वभूमी समजून घेतल्यास आपल्या लक्षात येईल की श्री स्वामीरायांनी कोकणातल्या एका साध्याशा वाटणाऱ्या या जीवावर मुलाप्रमाणे का माय का माया केली ती. तावडे हे शिवकाळातले गलबतवाले शूर मराठे सरदार. शिवरायांच्या आरमाराच्या उभारणीनंतर ज्या घराण्यांनी भारतभूमीच्या पश्चिमद्वार रक्षणासाठी समुद्र राजाच्या अशस अजस्त्र लाटांवर आरूढ होण्याचा दिव्य पराक्रम केला, त्यापैकी हे तावडे मुसाफिरी करीत नाईक पदावर जाऊन पोचले. हे तिघे बंधू होते ज्यांच्याकडे तीन मोठाल्या गलबतांचे नायक पद होते. हे मूळ नायक पुढे नाईक म्हणून संबोधले जात. रत्नागिरीच्या खाडीत सिद्धी ब्रिटिश व फिरंगी पोर्तुगीजांवर लक्ष ठेवण्याची जबाबदारी त्यांच्याकडे होती. एक तावडे हा शंभर गनिमांना भारी होता असे म्हणतात. जेव्हा पुढे आरमारी सत्तेवरून आपापसात कुरबुरी सुरू झाल्या तेव्हा या तावडे बंधूंना कसे आवरायचे असा विषय पुढे आला.
तावडे कुटुंबियांचे कुलदैवत आडिवर्याची देवी असल्यामुळे दसऱ्याच्या सीमोल्लंघनाला ते मानाचे पान ठेवायला जातच असत. त्यांच्या विरोधकांनी तावडे सरदारांची कमकुवत बाजू जेव्हा तपासली तेव्हा त्यांच्या लक्षात आले की यांना एकत्रित असता मारणे हे महाकर्मकठीण असून फक्त दसऱ्याला सीमोल्लंघनाच्या दिवशी हे आपापली शस्त्रास्त्रे पूजनाला लावतात, त्याच दिवशी ते निशस्त्र असतात. या दिवशीच त्यांचा घात करता येऊ शकतो. त्यानुसार दसऱ्याच्या दिवशी तावड्यांची तीन गलबते आडिवरे राजापूर जवळच्या खाडीला लागताच त्यांच्यावर जीव घेणा हल्ला झाला. समराची वेळ आल्याने मिळेल त्या शस्त्र शस्त्रानिशी तावडे लढले. या धुमश्चक्रीत ठिकठिकाणी दोन्ही बाजूच्या वीरांनी हौतात्म्य पत्करले, परंतु मुख्य तीनही वीर तावडे या हातघाईत सही सलामत निसटले. त्यावेळी या तिघांनी निर्णय घेतला की प्रत्येकाने स्वतंत्ररित्या आपला मार्ग पत्करावा, एकत्र राहू नये. तेव्हा इनामदार तावडेंचे गलबत देवगड बंदरावर लागले. तिथे वाडा भागात त्यांचा मुक्काम झाला. जैतापूरला दुसरे गलबत लागले ते तावडे विल्ये गावी राजापूर नजीक स्थिरावले आणि तिसरे गलबत विजयदुर्ग जवळ गेले, ते तेथील वाल्ये गावात स्थिरावले. मारले गेलेल्या अन्य तावडे मंडळींच्या वीरपुरुषांच्या पत्नी त्यांच्या यजमानांच्या दहनावेळी सती गेल्या. त्या शेकडो सती आडिवरे, वेत्ये व पावस जवळील गावखडीत बऱ्याच होत्या. विल्येत जे तावडे आले त्या गावचा मूळ वतनदार एक महार होता. त्याने प्रतापजी तावडेंचे स्वागत करून त्यांना स्वतःतर्फे विल्येची खोती दिली. पुढे एका धुमश्चक्रीत राजापूर जवळच्या हातिवले गावात हे दोघे एकत्रित जात असत. शत्रूंच्या हाती सापडत तेव्हा त्या शूर महार योद्ध्याने तावडेंऐवजी आपला बळी घ्यावा असे सांगून स्वतःचे बलिदान दिले व तावडेंना वाचवले.
एक दोन मिनिटात दोन मिनिटं दोन.
या तावडेंनी विल्ये भागात मोठी वस्ती बारा बलुतेदारांना अडून वाढवली. या घराण्यातील प्रतापजी तावडे या कुलवंशात हरिभाऊ तावडे यांचा जन्म झाला. या घराण्यात प्रतापजी हे नाव पुढे आजोबांचे नाव नातवाला या परंपरेने पाच वेळा चालले. वंश परंपरागत खोती चालू राहिली. हरिभाऊ तावडे तथा स्वामीसूत यांचा पिता दाजीसाहेब तथा भाऊ यांची विल्ये गावात खोती होती. गावचे ते मानकरी होते. घरात दूध दुभते भरपूर, पण खाणारी तोंडेही भरपूर होती. हरिभाऊंना आठ भाऊ चार बहिणी होत्या. त्यामुळे घरच्या शेतीभातीवर अवलंबून राहणे उपयोगाचे नव्हते. शहराच्या ठिकाणी जाण्यावाचून पर्यायच नव्हता. हरिभाऊंनी स्थानिक पातळीवर तीन चार इयत्तांचे शिक्षण घेतले. पुढील शिक्षण घ्यावयाचे असल्याने मुंबईची वाट धरली. राजापूरच्या बंदरातून मुंबईच्या बंदराच्या दिशेने निघालेल्या बालकाला मुंबईत आपल्या नावे कोणते कार्य मुकर्रर केले आहे हे कुठे माहीत होते.
मुंबईतील या घराण्याचे एक सगे संबंधी दाजी सुभेदार यांच्या घरी हरिभाऊंना आश्रय घ्यावा लागला. त्यावेळी कोकणातील मंडळी अशा प्रकारचे इकडच्या तिकडच्या ओळखी काढून परिचितांकडे मुक्काम करीत, शिक्षण घेत वा नोकरीचा शोध घेत. एकदाचे आपले बस्तान बसले की पुन्हा कोकणातून येणाऱ्या नवागतांचे आश्रयदाते बनत. मुंबई स्थिरवल्यानंतर प्रत्येक कोकणी माणसाला स्थानिक बोलीभाषेचा वरचष्मा बाजूला करून मुंबईकर होण्यासाठी जुळवून घ्यावे लागते. भाषांवर लक्ष केंद्रित करावे लागते. त्या काळात मुंबईवर इंग्रजांची सत्ता असल्यामुळे इंग्रजी भाषेची तयारी करणे हे येथील मुख्य कसरत असायची. साधारणतः मुंबईत पंधरा वर्षे काढल्यावर हरिबा हे मराठी व इंग्रजीत निपुण झाले होते. त्याप्रमाणे तयारी होताच त्यांनी मुंबई पालिकेमध्ये शहर सुधारणा खात्यात नोकरी मिळवली. बिल रिसिव्हर या पदावर महिना वीस रुपये पगाराची नोकरी त्यांना मिळाली होती. इंग्रजांच्या काळात मुंबईचा विकास व्हावा म्हणून कामगारांसाठी चाळी बांधण्यात आल्या. या चाळीत राहणाऱ्यांना भाडे भरावे लागे. हरिभाऊ तावडे हे या चाळीच्या भाडे वसुली कचेरीमध्ये भाडे वसूल करण्याच्या पदावर कार्यरत होते. मुंबईत ते कामाठीपुऱ्यात राहायचे, कारण या भागात राहणारे तेलुगू समाजातील कारागीर वर्गाशी त्यांचा चांगला परिचय होता. हरिभाऊ हे सातव्या गल्लीत राहायचे, तर गंगाराम सायबू पुली हे तेलुगू समाजातील गवंडी काम करणारे गृहस्थ नवव्या गल्लीत राहायचे. हरिभाऊ सरकारी नोकरीत असल्यामुळे सरकारी कामात व्यग्र राहणाऱ्या या कष्टकरी समाजाशी त्यांची मोठी जवळीक होती, मैत्रीही होती. गंगाराम सायबू पुली यांनी ही मैत्री हरिभाऊंच्या पश्चात त्यांच्या कुटुंबियांशीही राखली. हरिभाऊंनी हे हे घर हे स्वामी समर्थ आज्ञेनंतर अक्षरशः लुटवले. त्या घटनेचे साक्षी साक्षीदार कामाठीपुऱ्यातला कष्टकरी वर्ग होता. सुरुवातीला दाजी सुभेदारांकडे आश्रयाला जा असणाऱ्या हरिभाऊंनी आपल्या कुटुंबियांसह कामाठीपुरा येथे बस्तान राखले होते. येथेच त्यांच्या ऋतंभरा प्रज्ञेतून समस्त स्वामी भावना जागविणारे अभंग उत्स्फूर्तपणे प्रकट होऊ लागले. हरिभाऊंमध्ये अचानक झालेल्या या बदलामुळे जशी त्यांची पत्नी चक्रावली होती, तद्वत हे शेजारी पाजारीही गोंधळून गेले होते. स्वामी सुतांच्या भजनाच्या सुरांना कानात भरत सारे त्यांच्या घराकडे धाव घेत. स्वामी सुत मात्र आपल्याच आनंदात मग्न राहत व म्हणत, आठवण यावी मुलाची बापासी, आहे हो प्रवासी बाळ तुझा.
श्री स्वामी समर्थ.